खोदकाम सुरू असलेल्या विहिरीत पडून एका 13 वर्षीय शाळकरी बालिकेचा मृत्यू. धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भागातील आमलाचा पलाटपाडा येथील एका 13 वर्षीय शाळकरी मुलीचा बांधकाम सुरू असलेल्या विहिरीत पडून आकस्मिक मृत्यू झाल्याची घटना घडली. आमला गावाचा पलाटपाडा येथील रहिवासी असलेल्या 13 वर्षीय तनू किसन पावरा ही शाळा सुटल्यावर घरी आल्यानंतर बकऱ्या चारायला गेली असता घरापासून काही अंतरावर निर्माणाधीन असलेल्या विहिरीच्या खोदकाम केलेल्या खड्ड्यात पाय घसरून पडल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. आजूबाजूचा परिसर निर्मनुष्य असल्याने तिचा जीव वाचवता आला नाही. घटनेची माहिती मिळताच धडगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी, रुग्णवाहिका बोलवण्यात आली. सदर घटनेची धडगाव पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तालुक्यात विविध ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत शेकडो विहिरींचं खोदकाम सुरू आहे. मात्र त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची संरक्षणाची जाळी लावली जात नाही. त्यामुळे विहिरीत पाळीव गुरे किंवा लहान मुले पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे काम सुरू असलेल्या ठिकाणी धोक्याचे फलक आणि संरक्षणाची व्यवस्था करण्यात यावी, अशी मागणी जोर धरत आहे. दरम्यान, निर्माणाधीन असलेल्या विहिरीच्या बांधकामाच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे बॅरिगेट्स अथवा सूचना लावलेल्या नसल्याने या लहान बालिकेचा बुडून मृत्यू झाल्याचे परिसरातील नागरिकांनी सांगितले.